जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील घटना. विद्युत प्रवाहाचा करंट लागून जंगली हत्तीचा मृत्यू. गडचिरोली जिल्ह्यात रानटी हत्तीच्या कळपाने प्रवेश करीत धुमाकूळ माजवलेला आहे. कुरखेडा तालुक्यातील वाढोणा येथील शेतशिवारात करंट लागून मादा हत्तीचा मृत्यू झाल्याची घटना आज रविवारी एकतीस डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आलेली आहे. छत्तीसगड मार्गे गडचिरोली जिल्ह्यात प्रवेश केलेल्या रानटी हत्तीने धुमाकूळ माजवलेला आहे. अशातच हत्तीच्या हल्ल्यात वर्षभरात चार जणांचा बळी गेला आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाचे व घरांना नुकसान पोहोचवले आहे. आरमोरी तालुक्यातील शंकरनगर येथील महिलेला हत्तीने तुडवून ठार केल्याची घटना एकोणतीस डिसेंबरच्या रात्रीच्या सुमारास घडली. त्यानंतर हत्तीचा कळप हा कुरखेडा तालुक्यात दाखल झाला होता. दरम्यान तालुक्यातील वाढोणा येथे एका हत्तीचा करंट लागून मृत्यू झाल्याची घटना रविवारी एकतीस डिसेंबर रोजी उघडकीस आलेली आहे. सदर घटनेने वन विभागात खळबळ उडालेली असून वन वनकर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरून विद्युत वायरचा बंडल आढळून आला असून शेतात वीजप्रवाह सोडण्यात आला होता, त्यामुळे हत्तीचा मृत्यू झाल्याचे कळते. विजेचा प्रवाह सोडणाऱ्याला ताब्यात घेतले असून कारवाई करण्यात येईल अशी माहिती आहे. करंट लागून हत्तीचा मृत्यू झाल्याची माहिती परिसरात पसरताच नागरिकांनी गर्दी केली होती. तर हत्तीने केलेल्या नुकसानीपासून त्रस्त असलेल्या नागरिकांनी परिसरात हत्तीचा कळप वावरत असताना वनकर्मचारी भिरकूनही पाहत नसल्याचा आरोप करत वनविभागाप्रती संताप व्यक्त केलेला आहे. नागरिकांचा आक्रोश बघता पोलिसांच्या मदतीने परिस्थिती आटोक्यात आणण्यात आली. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता कुरखेडा, गडचिरोली.
दात हे परिपूर्ण नाही होतो.
एखादी गोटाच लागला तारा गोटा.
चांगला फोटो काढ. चांगली फोटो काढ.
हा काढा.